नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingale, Gangai Hospital, Ayurveda Panchakarma Spine and Neurotherapy Centre, Chikhli, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. आयुर्वेद टुडे या आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज मागील सात दिवसापासून माझ्याकडे एक पेशंट आले होते. आज त्यांना सुट्टी होणार आहे आणि आज त्यांना कसं वाटलं आपलं हॉस्पिटल? त्यांना मागील दोन वर्षापासून ते avn सोबत झुंज देत आहेत. avn एका पायाचा सेकंड स्टेजवर होता आणि एक थर्ड स्टेजवर होता आणि यामध्ये त्यांना खूप आणि वय खूप कमी होतं, फक्त तीस वर्ष वय होतं. अचानक गाडीवरून पडायचं निमित्त झालं आणि दोन्ही पायाचा avn त्यांना लवकर तर डायग्नोज झालाच नाही आणि डायग्नोज झाल्यानंतर सुद्धा ऑपरेटर हा पर्याय त्यांना सांगितण्यात आला होता. परंतु त्यांनी याच्या अगोदर उन्नाव म्हणजे युपी मध्ये जाऊन थेरपी घेतली होती. अशा त्यांचा बऱ्यापैकी त्यांचा मुवमेंट चांगल्या होत्या आणि स्वतः ती एक्सरसाइज आणि ह्या गोष्टी त्यांनी पाळल्यामुळे त्यांच्या बऱ्यापैकी स्टेज जी फोर्थ स्टेजवर ती थांबली होती. परंतु पाहिजे तसा आराम नव्हता. नंतर आपलं सेंटर त्यांना एकदम माहिती झाली आणि आपल्याकडे ते आले आणि त्यांनी आपण आता सात दिवस त्यांना थेरपी दिली, न्यूरोथेरपी केलं, पंचकर्म त्यांचं केलं आणि आता त्यांना कसं वाटतं आपण त्यांना विचारूया. आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सतीश गुळवे, अ, राहणार जाफराबाद. अ, अ, वय माझं तीस आहे. अ, इथं मी ट्रीटमेंट घेण्यासाठी आलो. याच्या अगोदर बरेच ठिकाणी मी ट्रीटमेंट घेतल्या. अ, बाकीच्या याच्यासाठी एक्सरे केला. बाकीच्यांनी मला सांगितलं की तुम्हाला avn आहे आणि तुम्हाला ऑपरेटच करावं लागेल. पण मी ऑपरेट न करता मग मित्रांनी एक सल्ला दिला की आपण अ, एक पंचकर्म करून घेऊ. त्याच्यानंतर मग मी भरपूर ठिकाणी पंचकर्म केला आणि आता मध्यंतरीच सरांचा मला कॉन्टॅक्ट नंबर मिळाला. अ, मी त्यांच्याकडे आता ट्रीटमेंट घेतोय. पंचकर्म हा बेस्ट उपाय avn साठी आहे, अ, जेणे की ऑपरेट करायची गरज नाही आणि अ, याच्यामध्ये अ, एक सुरळीत चालण्यासारखं मला तरी वाटलंय. माझ्या मनातून सांगतोय की avn हा बेस्ट पर्याय म्हणजे फक्त पंचकर्म. सरांकडे आलो मी. इंगळे सरांचं एक ट्रीटमेंट एक बेस्ट वाटली मला अ, बाकीच्या ठिकाणच्या पेक्षा तरी.
बाकी बाकी इतर ठिकाणी आपल्या ट्रीटमेंटमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
नाही सर, भरपूर भरपूर असा फरक आहे. अ, तिथल्यापेक्षा अ, नवीन नवीन ट्रीटमेंट मला इथं बघायला मिळाल्या, जे की तिथं नाही मिळाल्या मला अशा.
आणि महाराष्ट्रात पहिल्यांदा मिळाला तुम्हाला, जे की दूर जावं लागायचं.
हा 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 इथून मला डिस्टन्स सुद्धा एक अ, हजार ते बाराशे किलोमीटर पर्यंत जायचा खर्च वगैरे आणि तिथलं राहणीमानाचं आपल्याला सूट होत नव्हतं. इथं आपल्या कसं आहे, अं, महाराष्ट्रात असल्यामुळं एक अं, म्हणजे जवळ एक जवळ आहे आणि घरांगणेच आपल्या महाराष्ट्रातले लोक आहे पूर्ण आणि सरांकडे ट्रीटमेंट एक बेस्ट आहे.
तर बघा, आपण त्यांनी ऑलरेडी बाहेर ठिकाणी ट्रीटमेंट घेतली होती आणि आपण सुद्धा पंचकर्म, न्यूरोथेरपी, फिजिओथेरपी तसेच एक्सरसाइज सगळ्या गोष्टी यांना समजून सांगितल्या आणि त्यांनी प्रॉपर फॉलो केल्या आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आराम पडला. पण हा आराम टिकण्यासाठी त्यांना एक्सरसाइज आणि आहार या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहे. आणि जर असे कोणी रुग्ण असतील जे त्रस्त असतील avn, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. आणि महाराष्ट्रात आपल्या आपण चांगल्या पद्धतीने काम करतो, ठीक आहे, तर गरजू रुग्णापर्यंत पोहोचलं पाहिजे, हाच आमचा एक या व्हिडिओ मार्फत प्रयत्न आहे. तरी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय आयुर्वेद.